अखेर अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या कारण राज्य उत्पादन शुल्काच्या वाहनास अपघात घडून कर्मचाऱ्यास जिवे मारून पसार झालेल्या दारू तस्करांना अटक दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी अवैधरित्या दारूची वाहतूक तस्करी केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क नासिक विभागाला मिळाली होती त्यावरून मध्य तस्करींच्या गाडीचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाचे वाहन क्रमांक एम एच पंधरा एच एम अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ या वाहनाचा चांदवड मनमाड रोडवर हर्नूल जवळ अपघात होऊन चालक जागीच ठार झाले होते तर दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले होते अपघात करून संशयित फरार झाले होते आज रोजी त्यातील कार चालक गुन्ह्यात वापरलेली कार चालक देवेंश काल पाटील राहणार चिंचवड जिल्हा वलसाड गुजरात राज्य हा चांदवड न्यायालयात हजर झाला असून ग्रामीण पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी चौकशी केली असता पुण्यात वापरलेली क्रेटा कार क्रमांक जी जे एकोणावीस डीई अठ्याऐंशी शहाऐंशी दमन येथून नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतली आहे तसेच गुन्हा घटनेच्या वेळेस एका वाहन संशयित इस्मे नामे अशफाक अली मोहम्मद शेख राहणार नवसारी गुजरात हा घेऊन जात असल्यानं त्यास व त्याच्याकडील अवैध दारू वाहण्यासाठी वापरलेली वाहन क्रेटा कार पुढील तपासा कामे ताब्यात घेण्यात आली आहे सदरचा अवैध दारू माल कुणाकडून व कोठून आणला व त्याच्या मागे मुख्य सूत्रधार तसेच अवैध दारू वाहतूक करणारे इतर चालक वाहनांचा तपास चालू असून ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे यामध्ये तपासामध्ये तपासाची ज्या प्रकारे व्याप्ती होती इनिशियली आपल्याला जी इन्फॉर्मेशन होती आणि त्यानंतर जी इन्फॉर्मेशन वाढत गेली त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की हा कट करून अपराध केलेला आहे काही गाडी रस्त्यावर काही धोका आहे का यासाठी काही गाड्यांमध्ये वेगळे लोक अशा प्रकारे हे कार्टेलसारखं हे ऑपरेशन केल्याचं आपल्याला निदर्शन झाल्यामुळे आपण कटाचा त्यामध्ये सेक्शन्स वाढवलेले आहेत एकसष्ट दोन असं से सेक्शन आपण वाढवलेलं आहे कोर्टाला मान्य कोर्टाला आपण त्याप्रमाणे कळवलेलं आहे यामध्ये पुढच्या तपासामध्ये आपण ज्यांच्याकडून ही दारू आलेली आहे ते आम्ही शोधतो आहे आणि ही जाणार होती जो कोणी बुटलेगर असेल तो आणि या ट्रान्झॅक्शनमध्ये इतर ज्या काही गाड्या निष्पन्न होत आहेत ऑलरेडी आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन येत आहे अशा पूर्ण आपण हे उद्ध्वस्त करणार आहे एक्साईज डिपार्टमेंट आहे ते पण बाबतीत खूप गंभीर आहेत आणि ते खूप इन्फॉर्मेशन आम्हाला पास करत आहे अशा प्रकारे सध्यापर्यंत तपास करण्यात आलेला आहे वृत्तसंकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज नाशिक